सुरू करून ठेवलं.
लाईव्ह करून पुन्हा हे करतो व्हिडिओ कॉल.
व्हिडिओ नंतर.
उजळलं थोडं.
हो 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 कुठं दिसायला इथं?
दिसायला नाही.
दिसायला तर तसं पाणी खाली पडायला लागले त्याच्यातून. हे भरली काय की टाकी? काय पडलंय साहेब, खाली पडलंय ती, पाईपच खाली पडलाय. नमस्कार, शुभ सकाळ, शुभ संक्रांती सर्वांना. आणि बघा ज्वारीला पाणी सुरू केलेलं आहे आपण. हे बघा दिसायलंय का? या थेट शेतात सकाळी सकाळी जनावर बाहेर काढायचे ते बघा. लाईक करा. कोंबड्या बाहेर काढल्यात, आता ही जनावर बाहेर काढायचे, शेळ्या बाहेर काढायच्यात. हे बघा दिवसभर यायला जमणार नाही म्हणून सकाळी आली मी. ओके, इथं असते शेळ्या आपल्या दिवसभर. सहज चढलीत वर. पाणी सुरू केलं ह्याच्यात आणि ती पडले खाली. आता मी एकाची पण कमेंट वाचू शकत नाही, माझा चष्मा राहिला घरी. कमेंट करत राहा, एकदम वाचन मी घरी गेल्यानंतर. इथे धन्यवाद आल्याबद्दल. लवकर आले बरं का मी शुभांगीताई, दुपारून यायला जमत नाही आज. जनावर काढायचेत बाहेर, शेळ्या काढल्यात बाहेर. लाईक केलं, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. शुभेच्छा म्हणतायत शुभांगीताई, धन्यवाद. ज्वारीला पाणी सुरू केलंय आज. काय ती कडकडनं वाळायला लागली, म्हणजे दुपाऱ्या धरायला लागली जरा ज्वारी, त्याच्यामुळं पाणी सुरू केलंय आपण. हे सण सुद्धा असला तरी आपल्याला काही घरी बसाय भेटत नाही आणि इच्छा पण नाही घरी बसण्याची. हे बघा पाणी सुरू केलंय ज्वारीला. चष्मा आणायला पाहिजे होता, मला काहीच दिसणार कमेंट.
ही आपली ज्वारी. सुप्रभात, धन्यवाद आल्याबद्दल पूजाताई. मी डीपी वरून ओळखाली बरं का कोण आहे ती, डीपी माहिती आहे बघून येत आहे त्याच्यामुळं. तर ही आपली ज्वारी मस्त आहे, उंच आहे मध्ये खूप, कडकडनी जरा खुजी राहिली पण मग आता पाणी सुरू केले बघा. आणि शुभ सकाळ. अर्धा पाऊण तास झाला असेल मला शेतातले काम सुरू झाले शेतातले. आता मी पण लावून ठेवते, शेळ्या बिळ्या सोडते, बाहेर काढते. आताच कोंबड्या बाहेर काढल्या, कुत्र्याला भाकर टाकली आणि सुरू आहे काम. तर असलं म्हणल्यावर कसं कसं मला फिरता येईल. मी व्हिडिओ बघायले बरं का सगळ्यांचेच, मला जरा लाईव्ह घ्यायला बी भेटेना आणि कुणाच्या लाईव्हवर जायला बी भेटेना असं आहे. गाय काढायची बाहेर, शेण काढायचं आता गाईचं. आणि ही आपली गाय देवणी गाय आहे बरं का. थंडी खूप आहे. रोज जात नाही बरं का मी शेतात इतक्या लवकर. त्याच्या आधी पण दोन चार वेळेस एक पंधरा दिवस होती मी, आणि आता एक दोन चार दिवस झाले येईल. जरा काम दुपारी यायला भेटलं नाही का, मी सकाळी येतच असते. जर लागतंयच मग काहीतरी करून, म्हणजे दिवसभर जर नाही जर आले तर जमतच नाही का शेतात काम असते तर. आणि मग तेच काम सकाळी तरी कमीत कमी करावे लागतात मला, असं आहे. बरं बरं म्हणतात. दिसत नाही बरं का, माझ्या डोळ्याला चष्मा नाही, चष्मा विसरली आज मी. धन्यवाद धन्यवाद पूजाताई. आणि खरंच कष्टाळू शेतकरी होता मी. म्हणजे आम्ही म्हणजे सगळेच असतात बरं का, प्रत्येक शेतकऱ्याला केल्याशिवाय भागच नाही, करावंच लागते. आणि आवड पण आहे मला, म्हणजे आवड असली तर माणूस सवड काढते, काही पण कारण काढून नाही म्हणते बरं का माणूस. जर आवड नसली तर मला शेतीची आवडच आहे, त्याच्यामुळं जास्तच. अशोक दादा आलेले आहेत, नमस्कार, धन्यवाद अशोक दादा, सुप्रभात, शुभ सकाळ. हे बघा गाय दाजी तिकडं शेण काढायला सुरू आहे दाजीचं, पाणी सुरू केलंय जरा ज्वारीला.
आणि अजून शेळ्या बाहेर काढायच्या राहिल्यात. सॉरी, मला काही दिसत नाही बरं का, काहीच दिसत नाही. डोळ्याला माझ्या चष्मा नाही, त्याच्यामुळं मला दिसत नाही, कमेंटच दिसत. मी फक्त डीपी वरून ओळखायली की ही माणूस कोण आलेला आहे असं आहे. कोंबड्या बाहेर काढल्यात, कोंबड्या थोड्याशाच राहिल्यात आता. पहिल्या इतक्या कोंबड्या राहिल्या नाहीत, शेळ्या राहिल्यात मग बाहेर काढायच्या. आणि कोंबड्या फक्त बाहेर काढलेले दाखवते तुम्हाला. जरा थंडी आहे म्हणून आणखी काढले नाही, थोड्या वेळाने काढायच्या. पाणी सुरू करायचं होतं त्यांना म्हणून लवकर येण्यात आले, दुसरं काही नाही. कालचं वेस्टेज टाकलेलं खायलात बरं का. थोड्या कोंबड्या राहिल्या ना, उरायले वेस्टेज तसंच, आणि सुरू झाले बघा खायला. तर अशा बाहेर सोडल्यात कोंबड्या, असं जे ज्यांना इच्छा नाही ते अशा बसल्या. आणि एवढेच राहिल्यात आता. शेळ्या अजून मधीच आहेत, अजून काही काढल्या नाहीत बाहेर. बल्ब टाकू का? बर बर बर. हे बघा, ही वाघ इथंच आहे अजून. आज झालाय नाश्ता त्याचा, टाकली सकाळी सकाळी भाकर आणू. थांबा, लाईट टाकते. हा, हे बघा असं आहे. शेळ्या राहिल्यात काढायच्या. बकर मारायला लागले. अशोक दादा आहात का? बकर लय मारायले, मग परेशान व्हावं लागेल त्याला सोडायला बांधायला. आणि मध्येच आहेत शेळ्या अजून बघा. असा आराम सुरू आहे आणि अजिबात थंडी लागत नाही का तरी बघा इकडून लावून टाकलेला आहे. सागर दादा तुमची पण कमेंट आहे पण मला काही दिसत नाही बरं का, आणि त्याच्यामुळे थंड लागत नाही. आमच्या शेळ्या कशा बसतात आरामात बघा, ही कशी बसली. तर असं नियोजन पाहिजे बरं का. नियोजन भलतं चांगलं आहे पण शेळ्याच कमी झाल्यात, असा घोळ झालाय जरा. बघू आता वाढवू जसं वेळ मिळेल तसं. जसं पै पैशाचाच प्रॉब्लेम आहे, वेळेचा प्रॉब्लेम नाही बरं का. आपल्यापाशी भरपूर वेळ आहे. पैसे पैसे शेळ्या घ्यायला महाग झाल्यात आता शेळ्या, काय पहिल्यासारखं लगेच स्वस्तात मिळत नाहीत. धन्यवाद पूजाताई, धन्यवाद खरंच मनापासून बरं का. सकाळी सकाळी तर बायकांना खूपच काम असते, त्याच्यात तुम्ही वेळ काढायलात माझ्यासाठी.
आज ते संक्रांतीचं उद्याची करणं म्हणजे वाण हे करायला त्याला वेळ लागते, म्हणून दिवसभर वेळच मिळत नाही मला शेतात यायला आज. त्याच्यामुळं मग मी आज सकाळी आलेले आहे. आणि कोणत्या पण जनावराला दोन तीन जागा लागतात बरं का. सगळं भोगी आहे आज, तर भोगीचं सगळं करणं हे त्या त्याच्यातच वेळ जाणार आहे माझा. त्याच्यामुळे मला काही शेतात येत येता येणार नाही, म्हणून आले मी लवकर शेतात. तर धुकं पसरलेलं आहे बरं का सगळीकडं थंड. मग जरी पाच वाजताच आले मी शेतातच. चष्मा आणायला पाहिजे होता, सगळ्यांच्या कमेंट वाचता आल्या असत्या मला. खायला भरपूर झाले. सोडताना तर आधी त्याला सोडावं लागतंय, नाही तर मग मारतेच ती बाकीचं हुस तर बाकीच्या शेळ्या सोडूस तर. तर दाजीचं काम सुरू आहे बरं का. अशोक दादा, दाजीचं काम सुरू आहे तुमच्या. पाणी पण चालू, लाईट गेली का? बर बर बर. फ्यूज जाते का टायमाला? नाही, पाणी बंद झालंय. ही नाही गेली. दाजी राम राम म्हणायला लागलेत अशोक दादा. राम राम करायत बघा तुम्हाला. दाजीने पण तुम्हाला राम राम केलेलं आहे अशोक दादा. जरा उजळायला लागले बरं का, दिसायला लागले व्यवस्थित. पाणी सुरू केलं होतं, थोडं थोडंच पाणी द्यायचं, मध्ये उंच आहे ज्वारी आणि मग पडल पाणी दिल्यानंतर, म्हणून मग साईडनं असं डोकं लावलंय. आमच्या दादाचं डोकं आहे बरं काही. आम्हाला विचारच पडला आता काय करावं लागन, स्प्रिंकलर मध्ये चालणार नाही आपल्याला, तर थोडं थोडंच पाणी द्यायचंय. उंच गेली ज्वारी पडणार. आमच्या दादानं असं डोकं लावलं, चौकून द्या मला थोडं थोडं असं. आणि बघा असं पाणी सुरू केलं होतं, तर चौकून थोडं थोडं द्यायचं. ही खुजी आहे ज्वारी खरं तर, आणि ह्यालाच पाण्याची गरज आहे. ही काय होतं, चौकून ऊन लागणे ना इथली ज- जमीन वाळली, मध्ये ओलीच आहे जमीन. आणि तिथं पाणी जर दिलं तर मग पोटरेत चांगली आली ज्वारी, थोडीच आहे पण आपल्याला कडबा जास्त महत्त्वाचा आहे. आपल्याला काही म्हणजे ज्वारी गेल्या वर्षीच आहे खायला, कमी जास्त झाली तरी जमती. म्हणून आपल्याला पडू नये कडबा प पडला की मग बांधायला हे अवघड जाते जरा पिंडी, म्हणून मग हे असं चौकून पाणी द्यायचं. तर लहान वयातच शेतीत आल्यामुळं बी आमच्या दादाला लवकर कळतंय काही काही गोष्टी. तर ही त्यानं सांगितलं आम्हाला की असं लावा म्हणून. तर आता चांगलं उजडलंय बरं का, जरा चांगला प्रकाश, नाहीतर आले तेव्हा काहीच दिसत नव्हतं, सगळं अंधारच अंधार, धूळ धुकं आहे सगळं. वेळ होता म्हणून म्हणलं घ्यावा करावा लाईव्ह एक, आपल्याला वेळ पण मिळत नाही आता दोन तीन दिवस तर अजिबातच नाही. काढायचे का शेळ्या बाहेर? बरं बरं. तर ही आहे बरं का शेतातली सकाळ, सुंदर स्वच्छ, अजिबात आवाज नाही, शांत, फक्त माझाच आवाज. हे बघा, ही काल कट करून ठेवलेलं शेळ्यांसाठी, आज आता आताच कट करून ठेवणार आहे म्हणजे उद्यासाठी. तर ते मग उद्या मग मला पुन्हा या यायला जमणार नाही आज उद्या, तर मग मी आताच कट करून ठेवणार, मग ते उद्या खातात शेळ्या. हे बघा, तर सगळ्यांचे शेतात पाणी सुरू आहे इथं. आमच्या शेजाऱ्यांनी इथून असं पै टाकून इकडे इथं टी आहे. हे बघा पाणी ओ, बाहेर आलं पाणी. बघा घास मस्त आलाय घास आता. तर गाईला आणि म्हशीलाच वापरतो आपण घास, शेळ्यांना नाहीच.
तर बघा कसं तांबडं फुटलंय, तांबडं फुटलंय. माझी आजी म्हणायची तांबडं फुटाय. तांबडं म्हणजे लाल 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 होते. असं छान वातावरण, ते आपलं शेड, स्वच्छ हवा. हे बघा फक्त अर्धा एकर पेरलाय त्यांनी गहू. गहू नसतेच आमच्याकडे, गव्हाचं नाहीच उत्पन्न कुणी घेत. हरभरा ज्वारी जास्त तर हरभराच, ज्वारी पण करत नाहीत कुणी. हिरवा टाकतात मध्ये थोडंफार, आणि जास्त तर ज्वारी आपलं हे हरभरा. हरभरा तुम्हाला सगळीकडे दिसेल बरं का. हो का, हरभराच हरभरा, तिकडं पण हरभराच आहे, वर पण हरभराच. आणि हे सगळे एकाच घरातले माणसं आहेत. म्हणजे जवळजवळ शंभर माणसं झालेत. एकशे वीस एकर जमिनीचा मालक होता ही हे सगळ्या. परत ती फुटाफुटी दोन चार दोन चार प्रत्येकाला होऊन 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 पुढं मग आता राहिली चार चार दोन दोन तीन तीन पाच पाच एकर जमीन. आता जास्त जमिनी नाही तर कोणाकडेच आमच्या इथं. तर असं आहे. हे बघा हरभरा. आता इथं आपण तुती लावून घेणार आहोत. एक लाईन आणि एक लाईन हातगा, आणि परत ही घास इकडे शिफ्ट करायचं. ही जी घास आहे का ही खायला आला का म्हणजे थोडे ठेवायच्यात कांड्या आणि इकडं लावून घ्यायचं आपल्याला. जोश दादा सु नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा जोश दादा. गुड मॉर्निंग, धन्यवाद आल्याबद्दल, सकाळी सकाळी वेळ दिल्याबद्दल. दुपारून यायला भेटणार नाही मला, शेतात कामं असते तर, म्हणजे आज दिवसभर घरचेच. तर मग सकाळीच शेतात पाचलाच आले मी. आता किती वाजले, सहा वाजून गेले असेल. सुरू आहेत कामं. तर शेळ्या बाहेर काढायच्या, जरा गार आहे म्हणून काढले नाहीत. आज सकाळी सकाळीच सकाळी सकाळी लाईव्ह म्हणजे टाइम आहे म्हणून घेतलाय मी. मला लई लवकर शेळ्या बाहेर काढल्या का की मग त्याला होती सर्दी, म्हणून मग मला आपला एवढा गॅप आहे तर आपण घ्यावा लाईव्ह आणि लोकांना दाखवावी सकाळ शेतातली कशी असते ती छान.
सहा वाजले असं का? मी पाचलाच आलेली, खूप अंधार होता आले त्यावेळेस. आणि बघा कसं छान उजडायलेले. माझी आजी म्हणायची बरं का, तांबडं फुटाय, तांबडं फुटाय उठले. ही तांबडं फुटणं आहे, लाल लाल दिसायले बरं आभाळ. आणखी पाच मिनटं घेणार आहे मी, करणार आहे बंद. मला पण काम होती, झाडून बिडून काढायचं शेळ्या खाल्लं, कारण पुन्हा दुपारून पुन्हा म्हणजे मी येणार नसल्यामुळं. आली वाटतं लाईट, गेलती लाईट. पाण्याचा आवाज यायला लागलाय. हे बघा, ज्वारीला पाणी सुरू आहे जोश दादा आपलं. आणि ही हे बघा आता दिसायला लागले.